नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 ऑक्टोबर 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाई या ठिकाणी अवकालेले 16 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 4417 क्विंटल जास्तीत दर 1625 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 8300 क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1952 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्तीचा दर आहे 1700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा.